Vasai विरारमधून आताची मोठी बातमी येते. वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त anil kumar pawar यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे आणि आत्ताचे नवीन आयुक्त असणार आहेत mm suryavanshi. तर आता तडकाफडकी बदलीचे कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून वसई विरारमधून भ्रष्टाचाराचे मोठमोठे मुद्दे समोर येत होते. यामध्येच आता येणाऱ्या काही महिन्यांमध्ये महानगरपालिका निवडणुका येऊन टेपलेल्या आहेत. त्याचबरोबर वसई विरारचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच वसई विरारचे आमदार rajan naik तसेच स्नेहा दुबे पंडित यांच्याशी चर्चा केली आणि यामध्ये पाहायला मिळालं कशा प्रकारे anil kumar pawar यांच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढत चालला होता. त्याचबरोबर गेल्या काही दिवसांपासून ईडीचे चर्चासत्र सुरू आहे, त्याचबरोबर चौकशा सुरू आहेत. यामध्येच आता anil kumar pawar यांच्यावर मोठमोठे भ्रष्टाचाराचे आरोपही लागत होते. तसंच anil kumar pawar यांच्या कारकिर्दीमध्ये मोठमोठ्या प्रमाणात झालेले अनधिकृत बांधकामं तसेच अनधिकृत भ्रष्टाचार हे पाहायला मिळत होते आणि आता कुठेतरी निवडणुकांच्या तोंडावरती त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये वसई विरारमध्ये होणारे मोठमोठे बदल हे पाहता आता तडकाफडकी जी आहे anil kumar pawar यांची बदली करण्यात आलेली आहे. तसंच वसई विरार महानगरपालिकेला आता नवीन आयुक्त मिळालेले आहेत. यामध्येच आता गेल्या काही दिवसांपूर्वी वसई विरार मीरा भाईंदरचे आयुक्तालयाचे आयुक्त मनोहर पांडे यांचं देखील आयु बदली करण्यात आली होती. तर आता त्वरितच जे आहे ते काही दिवसातच वसई विरारचे आयुक्त यांची बदली झाल्याने आता पुन्हा एक खळबळ उडालेली आहे. कारण वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू होता, तसंच ईडीच्या चौकशांमध्ये देखील आयुक्तांचं नाव सतत पुढे येत होतं, परंतु त्याच्यामध्ये कधी कारवाई होईल हे काही स्पष्टच होत नव्हतं. तर आता बदली झाल्यानंतर नवीन आयुक्त जे आहे ते पदभार सांभाळणार आहेत. सूर्यवंशी हे पदभार लवकरच महानगरपालिकेचा हाती घेणार आहेत. त्यामुळे पाहण्यासारखं असेल वसई विरार निवडणुका तसंच वसई विरार शहरामध्ये नवीन काय बदल पाहायला मिळतात.